Yavatmal Washim Lok Sabha मतदारसंघातून भावना गवळी यांचा पत्ता कट होईल अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. त्यामुळेच भावना गवळी यांनी मुख्यमंत्र्यांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली होती. अगदी देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला देखील त्या गेल्या होत्या. मात्र या भेटीगाठीनंतरही मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचं तिकीट कापलंय आणि भावना गवळी यांच्याऐवजी हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपकडून भावना गवळी यांच्या उमेदवारीला विरोध असल्यानं त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. मात्र सर्वेक्षणाचा निकाल काहीही असो, मी अनेक वर्षांपासून यवतमाळ वाशिममधून निवडून येतेय, त्यामुळे या मतदारसंघावरील दावेदारी मी अद्याप सोडलेली नाही. मी माझ्या मतदारसंघामध्ये परत जातीये. मी यवतमाळ वाशिममधून अर्ज दाखल करणार आहे, असं भावना गवळी यांनी ठणकावून सांगितलंय. त्यामुळे भावना गवळी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार का, याकडे आता संपूर्ण राजकारणाचं लक्ष लागलंय. उद्या अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे जर भावना गवळी यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला तर महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या समोर मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाविरोधातील बंडात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ देणाऱ्या मावळत्या लोकसभेच्या 13 खासदारांपैकी आतापर्यंत 3 जणांना उमेदवारी मिळालेली नाही. उमेदवारी नाकारण्यात आलेल्या खासदारांमध्ये कृपाल तुमाने, हेमंत पाटील आणि भावना गवळी यांचा समावेश आहे. अशातच नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी अधांतरी आहे. त्यामुळे शिवसेनेत भाजपच्या दबावतंत्राविरोधात नाराजी आहे. लोकसभेचे उमेदवार निश्चित करताना भाजपचा दबाव सहन करावा लागत असेल तर विधानसभा निवडणुकीत काय होणार याची चिंता आता शिवसेनेच्या आमदारांना लागली आहे. Bureau report, Maharashtra news 24.